बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. एकशे एक वर्ष जुनी ग्रामपंचायतीचा वाढता विस्तार व त्यासाठी ग्रामपंचायतीच्या पाच आवाक्याबाहेर असलेल्या सुधारणा लक्षात घेता अनेक दिवसापासून पिंपळनेर ग्रामपंचायतीचे नगर परिषदेत रूपांतर व्हावे यासाठी अनेक वर्षापासून प्रस्ताव व पाठपुरावा सुरू होता, पण त्याला यश येत नव्हते. पिंपळनेर हे पश्चिम पट्ट्यातील मध्यवर्ती व मोठे शहर असल्याने पिंपळनेर तालुका व्हावा ही मागणी ही अनेक वर्षापासूनची आहे. त्यासाठी माजी महसूल मंत्री एकनाथराव खडसे यांनी पिंपळनेरला अप्पर तहसील कार्यालय मंजूर करून एक टप्पा पूर्ण केला होता. पण पिंपळनेरच्या विकासासाठी पिंपळनेर नगर परिषद ही गरज ओळखून जे प्रस्ताव होते ते प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा करून आमदार सौ मंजुळाताई गावित यांनी नगरविकास मंत्री व मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची भेट घेत प्रस्तावाला तत्वत मंजुरी घेतली व हरकती व इतर सोपस्कार पूर्ण करून दिनांक बावीस दोन दोन हजार चोवीस रोजी नगर परिषदेची अधिसूचना काढून पिंपळनेरकरांचे स्वप्न महाराष्ट्र शासनाकडून पूर्ण केले व त्याबद्दल प्रयत्न करणारे आमदार सौ मंजुळाताई गावित यांचा सत्कार व सन्मान पिंपळनेर येथील व्यापारी व सामाजिक व राजकीय क्षेत्रातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सत्कार केला. यावेळी पंढरीनाथ शेठ कोठावदे, सोमनाथ शेठ कोठावदे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, श्याम शेठ कोठावदे, डॉक्टर पंकज चोरडिया, पांडुरंग सूर्यवंशी, भालचंद्र ततार, दिलीप बधान, प्रदीप कोठावदे, प्रताप मराठे, प्रताप गांगुर्डे, श्याम पाटील, सतीश पाटील, राजेंद्र शिरसाट, योगेश भाऊ नेरकर, लीलाचंद शेठ भावसार, बाळू आबा, जे टी नगरकर, प्रकाश एखंडे, रोहित कोठावदे, अविनाश पाटील, रुपेश बधान, प्रमोद गांगुर्डे, चंदू गवांदे, मनोज हरारे, अमोल पाटील, योगेश बधान, कैलास गोगड, महेश पाटील, डॉक्टर बाबा पेंढारकर, मुन्ना कोठावदे, रिकपचंद जैन, चंदू गवांदे, लहू पवार, प्रशांत सूर्यवंशी, कल्पेश बधान, प्रमोद भावसार, पंकज भावसार यांच्यासह अनेक नागरिकांनी आमदार सौ मंजुळाताई गावित यांचा सत्कार व सन्मान केला.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची महवंदनीय.
जो प्रस्ताव आपला गेला होता तो प्रस्ताव फिरवावा लागला, कायद्याने बसत नव्हता.
आणि नवीन प्रस्ताव तयार करून त्यांनी नवीन प्रस्तावाची पूर्ण रूपरेषा तयार करून आणि कोणतंही फाईल फिरत असताना त्याचा पाठपुरावा करणं इतकं सोपं नसतं. कुठलंही काम सातबारा करायला जाऊ तो सुद्धा आपल्याला मिळत नाही. आणि त्याप्रमाणे जशी आवड असली तशी सवड तयार होते. त्याप्रमाणे या ताईंनी या ताईंनी खरोखर हे इतिहासातच नाव लिहिलं जाईल की नगर परिषद कोणी केली. जसा तालुका झाला होतो तसा हा नगर परिषदचा प्रश्न आहे. गावाच्या वतीने आम्ही सांग हे सांगू इच्छितो की हा एक औपचारिक एक प्राथमिक तुमचा सत्कार वैयक्तिक आहे आणि त्या वैयक्तिक श्यामशेठच्या मानाने बोलवल्यामुळे आम्ही तुम्हाला इथे आलेलो आहे. तुमचा गावाकडून सत्कार करणं हे आमचं कामच आहे आणि आम्ही गावाचा सत्कार हा तुम्हाला सर्व गाव मिळून शंभर टक्के करणार आहे. आणि सगळ्यांच्या मनात आहे की त्यांनी जे काम केले, कोणत्या पक्षाचा, कोणत्या संघटनेचा, कोणत्या याचा आम्हाला काही घेणं नाही, पण गावाची नगर परिषद व्हावी ही प्रत्येक माणसाची, प्रत्येक लोकांची इच्छा आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.